काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
देई वारंवार क्षेम.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या तिसऱ्या वचनात असे म्हटले आहे, ते सर्व मार्गभ्रष्ट झाले आहेत, एकूण एक बिघडला आहे, सत्कर्म करणारा कोणी नाही, एकही नाही. मनुष्याने सद्वर्तन करण्याचे सोडून तो चुकीच्या पद्धतीने वागू लागला की तो बिघडला आहे असे आपण म्हणतो. बिघडलेल्या मनुष्याप्रती देवाचा दृष्टिकोन काय आहे हे समजून सांगण्यासाठी परमेश्वराने यिर्मया संदेष्ट्याला कुंभाराकडे पाठविले. त्याने पाहिले तो कुंभार मातीचे पात्र घडीत होता. ते त्याच्या हाती असतानाच बिघडले. तेव्हा त्याने ते मोडिले व त्याचे त्याला पाहिजे तसे दुसरे पात्र घडिले. वास्तविक देव एक कुशल कुंभार आहे. त्याने मानवाला घडिले आहे. खरे तर त्याने घडलेला मनुष्य पूर्णपणे निर्दोष व परिपूर्ण असा होता. परंतु ज्या क्षणी मानवाने प्रतिबंधित फळाचे सेवन करून देवाची आज्ञा मोडिली, त्याच क्षणापासून तो बिघडला. परमेश्वराने त्यांना बाजूला सारले नाही. बिघडलेल्या मानवाला सुधारण्यासाठी त्याने एदेनातच प्राण्याचे रक्त सांडिले. ते यासाठी की पापाने बिघडलेल्या व देवाला दुरावलेल्या मानवासाठी त्याने भविष्यात काय तरतूद करून ठेवली होती हे कळावे. ती तरतूद हीच होती की मनुष्याला सुधारण्याची संधी मिळावी म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे शापित मरण स्वीकारावे व तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठावे. आपल्या पापांची जाणीव झाली की मनुष्य तुटतो, मोडतो, तो पश्चाताप करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून तो क्षमा याचना करतो. वचन सांगते, परमेश्वर अनुतप्त व भग्न हृदय म्हणजेच तुटलेले मोडलेले हृदय तुच्छ मानित नाही. तो म्हणतो, मी तुम्हास नवे हृदय देईन, तुमच्या ठाई नवा आत्मा घालेन, तुमच्या देहांतून पाषाणमय हृदय काढून टाकेन व तुम्हास मांसमय हृदय देईन. मी तुमच्या ठाई माझा आत्मा घालेन आणि तुम्ही माझ्या नियमांनी चालाल, माझे निर्णय पाळून त्याप्रमाणे आचरण कराल असे मी करीन. अशा प्रकारे बिघडलेल्यांस परमेश्वर पुन्हा घडवितो, नवा आकार देतो. तो मनुष्य देवाची नवी उत्पत्ती बनतो. आपल्याला देखील देवाची नवी उत्पत्ती बनण्याची इच्छा आहे का? परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.